नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र प्रवीण भदाने आपल्या Agri Solar tech Pravin Bhadane या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आपणासाठी 3 HPचा Ecozen आयकॉन कंपनीचं सोलर पंपाचं जे इन्स्टॉलेशन आत्ताच झालेलं आहे त्याची माहिती आपणासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा 3 HPचा Ecozen आयकॉन कंपनीचा सोलर पंप आहे. तुम्ही बघू शकता याचं इन्स्टॉलेशन कसं झालेलं आहे. हे फाउंडेशन आहे मित्रांनो. हा controller आहे आपला इकोजनचा. त्यानंतर हे पूर्ण स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळेल. बघू शकता तुम्ही, पर्लिंग वगैरे सगळ्या ह्या ज्या आहेत त्या चांगल्या क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत. मटेरियल हे चांगलं वापरलेलं आहे मित्रांनो. हा जो दिसतोय आपल्याला, ही काळी वायर जी दिसते ही अँटिनाची वायर आहे मित्रांनो. हा असा इथं अँटिना लावलेला आहे. हा जो पोल दिसतो मित्रांनो, हा उंच पोल सोलर पॅनलच्या साईडने बाजूला उंच असा जो दिसतोय हा लाइटिंग अरेस्टरचा आहे मित्रांनो. तर याला बघा, ह्या अशा पद्धतीने अर्थिंग ही दिलेली आहे. हा अर्थिंग रॉड आहे आणि इथून या पट्टीच्या सहाय्याने ह्या लाइटिंग अरेस्टरला अर्थिंग ही दिलेली आहे. ही इंटरनल आतमध्येच त्यांनी नट टाईट करून वरून हा सिमेंट वगैरे टाकून ते पॅक केलेलं आहे मित्रांनो. ही जी अर्थिंग आहे हा अर्थिंगचा रॉड आहे आणि ही अर्थिंग दिली आहे स्ट्रक्चरला, बघू शकता तुम्ही. आणि ह्या स्ट्रक्चरवरूनच अर्थिंग काढलेली आहे आणि ही अर्थिंग ह्या केबलच्या माध्यमातून कंट्रोलरला आतमध्ये ड्राईव्हवरती दिलेली आहे मित्रांनो. ही अर्थिंग असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण अर्थिंग प्रॉपर असेल तर आपल्या सोलर सिस्टमची लाईफ ही जास्त असते. शॉक मारणे, करंट मारणे असं जे आपण म्हणतो तर त्या गोष्टी घडत नाही. त्यासाठी अर्थिंग ही महत्त्वाची आहे मित्रांनो. या अर्थिंगला काही दिवसानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. 15 दिवसाने किंवा महिन्याने जसं जमेल तसं आपण पाणी हे टाकत राहिलं पाहिजे. आयकॉन कंपनीचे <clears throat> solar panel दिलेले आहेत मित्रांनो. 335 वॅटचा एक पॅनल आहे. इथं बघू शकता, आयकॉन कंपनीचा हा सोलर पॅनल आहे 335 वॅटचा, 45 व्होल्टचा. असे हे 9 पॅनल दिलेले आहेत मित्रांनो. <clears throat> Total voltage हे 400 व्होल्ट तयार होतं, DC volt. बघू शकता तुम्ही, इन्स्टॉलेशन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि वरून सोलर पॅनल कसा दिसतो ते पण दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, 9 सोलर पॅनल आहेत मित्रांनो आयकॉन कंपनीचे. Ecozen आयकॉन कंपनीचा हा 3 HPचा सोलर पंप आहे. आता बोरवेलमध्ये मोटर बसवायची मित्रांनो. थोडासा वेळ होता, म्हटलं आपणासाठी एक व्हिडिओ बनवून घ्यावा म्हणून हा एक व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो.
सोलर पॅनलकडनं ज्या आलेल्या केबल असतात मित्रांनो, हे MC4 connector आहे, एक ह्या पॅनलचा आहे आणि एक ह्या पॅनलचा आहे. सिरीज कनेक्शनमध्ये हे जोडलेले असतात. तर मित्रांनो, हे जे कनेक्टर आहेत आणि ह्या केबल ज्या आहेत ह्या अशा जमिनीवरती खाली न सोडता अशा पद्धतीने टाय क्लिप मारून व्यवस्थित त्या वरतीच अटकवल्या पाहिजे मित्रांनो. तर त्या आपल्या जर खाली असतील तर त्या व्यवस्थित अटकवून घ्या. इथं बघताय तर आपल्याला इन्स्टॉलेशन चांगल्या पद्धतीने केलेलं दिसतंय मित्रांनो, व्यवस्थित झालेलं आहे. तर आपल्या पण जर सोलर पॅनलच्या केबल अशा खाली लोंबकळत असतील तर कुत्रे वगैरे किंवा लहान मुलं ते केबल ओढता खाली आणि त्यावेळेस आपलं MC4 कनेक्टरमधून केबल, ही जी केबल आहे ही MC4 कनेक्टरमधनं बाहेर निघते आणि बाहेर निघाल्यामुळे आपला सोलर पंप बंद होऊ शकतो, म्हणून त्याची काळजी घ्या मित्रांनो. अशा पद्धतीने व्यवस्थित टाय क्लिपने किंवा दोरीने म्हणा कशाने तरी त्या अशा व्यवस्थित बांधून घ्या. व्हिडिओ कसा वाटला आपला व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.